आता विशाल पाटील फॉर्म भरूनच ठेवलेला आहे. हे खरं आहे की चंद्रहार पाटलांनी आज फॉर्म भरलेला आहे, तरी आमच्या हाताशी अजून दोन दिवस आहेत. बावीस तारखेला अर्ज मागे घेण्याचा दिवस आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही प्रयत्न करणार आहे की हे सर्व एकमतानं झालं पाहिजे.
पण आजची अनुपस्थिती बरंच काही सांगून
हा ठीक आहे, पण दिवस हाताशी आहे पुढे, आम्हाला प्रचाराला भरपूर दिवस हाताशी
चाळीस प्लसचा दावा करतोय भाजप महाराष्ट्रात. काय नेमकं कशाच्या भरोश्यावर करतोय?
आहे. माझ्या मते त्यांचे सगळे दावे फोल ठरणार आहेत.
चारशे प्लस.
जसं जसं मी येणार मी येणार म्हणत होते, चक्की पिसिंग पिसिंग म्हणत होते, तसा हा चाळीसचा दावा आहे, तो सुद्धा फेल होणार
बरं साहेब, विलासराव साहेब मुख्यमंत्री असताना तुम्ही त्यांचे समर्थक म्हणून राहिलात, पालकमंत्री म्हणून काम केलंय. आज किती मोठी उणीव असत भासते साहेबांची?
नाही. नाही, आम्हाला तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठी उणीव आहे. साहेबांशिवाय निवडणूक नाही असं होतं. आणि कसं असतं, शेवटी हा लोकशाहीचा उत्सव आहे. खरं म्हणजे निरोगी पद्धतीनं केलं तर याच्यातला एक वेगळा आनंद आहे आणि लोकशाही परिपक्व आणि ताकदवान होण्याची ताकद त्याच्यात निवडणुकीमध्ये असते. साहेबांच्या शिवाय निवडणूक म्हणजे त्यांच्या भाषणाकरता रात्री त्यावेळेस दहाचं वेळेचं हे बंधन नव्हतं, रात्री दोन पर्यंत लोक बसले असायचे, हजारो लोक त्यांची वाट पाहत बसलेले आम्ही पाहिलेले आहेत. त्यांचं भाषण म्हणजे एक खरं अर्थानं लोकशाहीतली एक मेजवानी असायची आणि खूप आनंद लोक घ्यायचे आणि त्याच्यातून एक मार्गदर्शन असायचं आणि आमच्या काँग्रेस पक्षाचं बळकटीकरण त्यामध्ये होत होतं, संघटन होत होतं. मी असं म्हणत असतो की विरोधी पक्षाची जरी सभा असली आणि व्यासपीठावर बसले आणि पुढं सभागृहात बसलेले सुद्धा विलासरावची आठवण करतात. कारण शेवटी असं एक याच्यात काही व्यक्तिगत हे नसतं, परंतु त्यांचं भाषणाची कला, वक्तृत्व, त्यांचा अभ्यास आणि खोलवर विचार मांडण्या, सहजतेनं मांडण्याची पद्धत आज सगळ्यांना ती आठवणीत आठवण येणारी गोष्ट ठरते.
बरं साहेब, मराठवाड्यात असेल, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दुष्काळाचं सावट आहे, लातूर जिल्ह्यात तर तीव्र पाणी टंचाई आहे. सरकारचं म्हणावं तसं लक्ष इथं दिसत नाही.
दुर्दैवानं सरकार करता तर शेतकरी हा फार दुय्यम आहे, ग्रामीण भाग दुय्यम ठरलाय त्यांना आणि त्याचा परिणाम असं दिसतोय की शेतकऱ्यांच्या कोणत्या गोष्टीकडे त्यांचं लक्ष नाही, ग्रामीण भागाकडे लक्ष नाही, त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न त्यांचा नाही. कारण हे सरकार आता खरं म्हणजे सत्तेकरता काय करायचं आणि सत्तेवर कसं जायचं एवढाच विचार करणारे ते आहेत आणि त्यामुळे दिशाभूल करून मतं मिळवायची, काम करून मतं मिळवण्याची गरज नाही असं त्यांना वाटतंय. परिणामतः या दुष्काळामध्ये बिलकुल लक्ष द्यायचं नाही, शेतकऱ्याकडे लक्ष नाही, विम्याचे पैसे अद्याप मिळाले नाही, मध्ये नुकसान झालं शेतकऱ्यांचं अतिवृष्टी, कधी गारपिटीनं, वादळ वाऱ्यानं, काही अजूनही मदत ती मिळाली नाही. या सगळं स्थिती आहे दुर्दैवानं, पण बदलेल ती या निवडणुकीमध्ये काही बदलेल आणि पुढे ऑक्टोबरमध्ये तर बदल होणारच आहे.
बरं, राज्यातली कायदा व सुव्यवस्था ढासळली का? कारण सलमान खानच्या गोळीबाराच्या प्रकारानंतर मुख्यमंत्री त्यांच्या घरी जाऊन आले. आज परत एकदा लॉरेन्स बिश्नोईंना आणखीन एक गाडी त्यांच्या सलमान खानच्या घराच्या ठिकाणी पाठवली. मुख्यमंत्री जाऊन फारसा प्रभाव गुन्हेगारावर पडलेला नाही.
म्हणजे धाक नाही नाही सरकार म्हणून धाक जो बसायला पाहिजे तो नाही, ही वस्तुस्थितीच आहे. अहो यांचेच आमदार ते पोलीस स्टेशनला गोळीबार करतात, रस्त्यामध्ये खून पडतायत. आता हा गोळीबार सलमान खानच्या याच्यावर चाललाय, हे कसलं लक्षण आहे? अंमली पदार्थांचा धुडगूस झालेला आहे, हजारो कोटीचे अंमली पदार्थ सापडतायत, त्याच्यावर नियंत्रण त्यांचं नाही. पुढची नवी पिढी संपूर्णपणे खराब होण्याची परिस्थिती झाली आहे, अवघड अवस्थेतून परिस्थिती सगळी. हे तर दुर्दैवानं आहेच आहे. आता काय सांग.